दसरा आला म्हटलं की पहिले चालू होतं ती म्हणजे किचनची साफसफाई. आणि हो, किचन इतकं मोठं असतं तर ते सगळ्यात शेवटी साफसफाई होते. आणि मग काय, ह्या अशा ट्रॉली घाण होतात आणि ह्याला काय आपण पाणी लावू शकत नाही, म्हणून मी यूज करते क्लीनेस्टचं हे किचन क्लीनर, जे ट्रॉलीनं इतकं छान आणि इतकं मस्त असं चमकवत आहे. कारण कसं आहे, प्रत्येक ठिकाणी पाणी लावून क्लिनिंग करणं म्हणजे पॉसिबल नसतं, तेव्हा हे असे जे किचन क्लीनर्स आहेत ते अगदी परफेक्ट काम करतात. लायटर जर इतका काळा पडला होता, म्हटलं चला तो देखील क्लीन करून घेऊया. आणि हो, इथे तुम्हाला किचन वेगळं दिसतंय कारण मी आलेली आहे पुण्याला माझ्या सासरी. आणि बघा, बाकीची साफसफाई तर घरातल्यांनी दुसऱ्यांनी करून ठेवलेली आहे. म्हटलं किचन आपण आपल्या पद्धतीने क्लीन करून घेऊया. तर ट्रॉली इतक्या मस्त आणि सुंदर चमकतायत ना, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आहेत ना आपले जे किचन क्लीनर्स आहेत ते छान आणि शायनी असा लुक देणारे हवेत. तर बघा, हे किचन दहा बारा वर्षांपूर्वीचं आहे, पण बघा ह्या किचन क्लीनरने इतकं छान चमकतंय. तर याच्या लिंकसाठी मला नक्की कमेंट करा. चलो बाय.